आकाशवाणी नागपूर हे मांगी कुलकर्णी कृषी क्षेत्राला आणखी लवचिक आणि समृद्ध करणं हा यंदाच्या केंद्रीय अर्थसंकल्पाचा उद्देश असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केलं कृषी आणि ग्रामीण समृद्धी या विषयावरच्या अर्थसंकल्पोत्तर वेबिनारमध्ये ते बोलत होते कृषी क्षेत्राला देशाच्या विकासाचं पहिलं इंजिन मानून सरकारनं शेतकऱ्यांना मानाचं स्थान दिलं आहे असं मोदी यावेळी म्हणाले महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं महाराष्ट्रातील शहरांमध्ये स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत उद्या दोन मार्च रविवारी सकाळी साडेआठ ते साडे दहाच्या दरम्यान नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि नागपूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉ अभिजित चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीत तसंच आकाशवाणी नागपूरचे उपमहासंचालक रमेश घरडे स्वच्छता अभियान राबवणार आहे या अंतर्गत आकाशवाणी नागपूरचे अधिकारी आणि कर्मचारी सुद्धा सहभागी होणार आहे नागपुरात राज्य कामगार विमा सोसायटी हॉस्पिटल पंजवटी वृद्धाश्रम उमरेड रोड इमामवाडा बस आगार सहकार नगर नागपूर इथं देखील स्वच्छता अभियान राबवण्यात येणार आहे यशवंतराव चव्हाण अभियांत्रिकी महाविद्यालय नागपूरनं यशस्वीरित्या रिसर्च कॉन्क्लेव्ह दोन हजार पंचवीसचं आयोजन केलं यात विद्वान संशोधक आणि शिक्षण तज्ञांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला विद्यार्थ्यांमध्ये संशोधक वृत्ती वाढवणं नाविन्य आणि ज्ञानाची देवाणघेवाण करता येणं या उद्देशानं या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं यावेळी आय आय एस सी बेंगलोरचे डॉक्टर श्रीनिवास अबल प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वायसीसीचे प्राचार्य डॉ यू पी वाघे हे होते नागपूरच्या विदर्भ क्रिकेट असोसिएशनच्या मैदानावर सुरू असलेल्या रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात चौथ्या दिवशी विदर्भ संघाच्या दुसऱ्या डावात तीन बाद एकशे एक्क्याण्णव धावा झाल्या आहेत करुण नायरची नाबाद शतकी खेळी हे आतापर्यंतच्या खेळाचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल विदर्भात अकोला इथं सर्वाधिक अडतीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली आहे तर नागपुरात आज सदतीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान नोंदवण्यात आलं उत्तराखंडमध्ये चमोली जिल्ह्यातील माना गावाजवळ काल सकाळी हिमस्खलनात अडकलेल्या सत्तेचाळीस कामगारांना वाचवण्यात यश आलं आहे उर्वरित आठ कामगारांना वाचवण्यासाठी आय टी बी पी लष्कर बी आर ओ राष्ट्रीय आणि राज्य आपत्ती दलाची पथकं शोध मोहिमेत गुंतली आहे याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं या पुढील ठळक बातमीपत्र आपण आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकू शकाल नमस्कार